Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. किनवट तालुक्यातील दरसांगवी येथील शेतकरी अरविंद सूर्यवंशी यांनी आधुनिक तंत्रज्ञान, सुयोग्य व्यवस्थापन आणि कमी पाण्यातील प्रभावी शेती पद्धतीचा उत्कृष्ट नमुना सादर करत पेरू बागेचे आदर्श मॉडेल तयार केले आहे. त्यांच्या बागेची पाहणी करण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर रत्नदीप गायकवाड आणि तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन संपूर्ण आढावा घेतलाय. पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांनी ठिबक सिंचन व्यवस्था, सेंद्रिय खताचा वापर, आंतरपीक व मिश्रपीक पद्धती, छाटणी तंत्र, झाडांची वाढ, कीडरोग व्यवस्थापन तसेच उत्पादनातील नाविन्यपूर्ण पद्धतींचा बारकाईने अभ्यास केला. अल्प पाणी उपलब्धतेच्या परिस्थितीतही पाण्याचे प्रभावी व्यवस्थापन करून बाग फुलविल्याबद्दल सूर्यवंशी यांचे कौतुक अप्पर जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांनी केले. दीड एकर क्षेत्रातील सुमारे पंधराशे पेरू झाडांमधून सूर्यवंशी यांनी दीड हंगामात दोन लाख दहा हजार रुपयांपर्यंत उत्पन्न मिळविल्याची माहिती त्यांनी दिली. आंतरपीक म्हणून हरभरा व भाजीपाला घेतल्याने कमी खर्चात अधिक उत्पन्नाचे उत्तम उदाहरण त्यांनी निर्माण केले. सेंद्रिय खत, स्थानिक तज्ज्ञांचे मार्गदर्शन, कृषी विभाग, आत्मा आणि मेगा पाणलोट प्रकल्पाच्या सूचना यामुळे या बागेची गुणवत्ता व उत्पादकता उल्लेखनीय आहे. बाजारातील मागणी ओळखून उत्कृष्ट व निर्यातक्षम पेरू उत्पादन करण्याच्या प्रयत्नांचे डॉक्टर रत्नदीप गायकवाड यांनी विशेष कौतुक केले. बागेतील स्वच्छ परिसर, निरोगी झाडे आणि शिस्तबद्ध व्यवस्थापन पाहून तहसीलदार डॉक्टर चौंडेकर यांनी प्रभावित होत इतर शेतकऱ्यांनीही अशा आधुनिक आणि सेंद्रिय शेती पद्धती अवलंबाव्यात असे आवाहन केले. या भेटीला तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत निमोड, कृषी विभागाचे अधिकारी, राष्ट्रविकास संस्थेचे गंगाधर घ्यार, रवी उबाळे, संदीप बेलकर, सुदर्शन घायाळ यांच्यासह स्थानिक शेतकरी उपस्थित होते. अधिकाऱ्यांच्या भेटीमुळे सूर्यवंशी यांना मोठा उत्साह मिळाला असून आगामी काळात आणखी नाविन्यपूर्ण प्रयोग करून बाग विकसित करण्याचा त्यांचा मानस आहे. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.